मालेगावी श्रीमती त्रिवेणी देवी तुळशीराम पाटोदिया निवासी अंध विद्यालय, बायगाव रोड, मालेगाव कॅम्प येथे भारत सरकारच्या 2016च्या कायद्यातील तरतुदीनुसार अंधशिक्षण प्रशिक्षण संस्था संचलित कैलासवासी सौ सुवर्णाबेन शहा शीघ्र निदान व उपचार केंद्राद्वारे अपंगत्व निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत दिव्यांग बालकांची मोफत तपासणी व उपचार दृष्टीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दृष्टीबाधित, मतिमंद, मुकबधीर, अस्थिव्यंग तसेच बहुविकलांग अशा विविध प्रवर्गाच्या दिव्यांगाची विनामूल्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. यावेळी डॉक्टर सागर दुकळे, डॉक्टर रश्मी जरवळ, doctor Rohan Shah, doctor Sumedh Agarwal, doctor Vilas Chavan, doctor Shreyas Shah, doctor Nilesh Loya, Rajasthan लॅबोरेटरीमधील तज्ज्ञ आदीसह विविध तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. तर मालेगाव तालुक्यातील अनेक लाभार्थींनी याचा लाभ घेतला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सौ प्रीती जाखोटिया व संस्थेचे सचिव विकास पोद्दार यांनी या शिबिरासंदर्भात महत्त्वाची माहिती प्रबंधभूमीशी बोलताना दिली. बघूया सविस्तर बातमी या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
And Rashmi Chobar. Rashmi Shubhangi Ahire. Sorry, Shubhangi Ahire, ENT.
मी विकास मधुकर पोद्दार, अंधशिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचा सचिव म्हणून काम पाहतो. संस्था 1990 पासून चालू आहे. केंद्र शासनाच्या 2016च्या कायद्यातील तरतुदीनुसार आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी दिव्यांग बालकांची तपासणी आणि उपचाराचे भव्य शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
शिबिराचे आयोजन अंध शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत करण्यात आले असून सर्व तपासणी आणि उपचार विद्यार्थ्यांवरती मोफत होणार आहे. कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येणार नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना सर्जरीची गरज आहे त्या सर्व सर्जरी मालेगाव शहर आणि नाशिक जिल्ह्यातील नामांकित डॉक्टरांकडनं सर्व सर्जरी होणार आहेत. त्यामध्ये फिजिओथेरपिस्ट आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि नेत्रशल्य विशारद असे डॉक्टर बोलवण्यात आलेले आहेत. संस्था 2016 पासून गेले 5 ते 6 वर्षापासून सातत्याने करीत आहे. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांना कॉकनी इम्प्लांट ऑपरेशन आम्ही करून घेतले असून त्याद्वारे विद्यार्थी बोलू लागले आहेत आणि ऐकू पण लागले आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना कॉर्नियल इम्प्लांटची गरज होती अशा विद्यार्थ्यांना आम्ही कॉर्नियल इम्प्लांटद्वारे सर्जरी केली, त्यामुळे ते विद्यार्थी आज पाहू शकतात. मतिमंद विद्यार्थ्यांना आम्ही फिजिओथेरपी आणि इतर उपचार पद्धतीच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभे करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहोत. गेल्या वर्षी झालेल्या शिबिरामध्ये काही बालक असे होते ज्यांचे पाय जन्मतः उलटे होते. त्या विद्यार्थ्यांना आम्ही प्लास्टर दिले, मसाज केले आणि कॅलिपर्स लावून आज त्या विद्यार्थ्यांना आम्ही उभे केले असून ते विद्यार्थी समर्थपणे चालू लागले आहेत. भविष्यात त्यांना कॅलिपर्सची आवश्यकता राहणार नाही, ते सामान्यतः सर्व कामे करू शकतील इतपत आम्ही त्यांना तयार केलेले आहे.
नमस्कार, मी अंध प्रशिक्षण संस्थेच्या स्कूल व्यवस्थापन समितीची अध्यक्ष प्रीती जाखोटिया, माझी सहकारी दीपाली दुसाने आणि पूजा गगराणी. आज शासनाच्या नियमानुसार आम्ही दिव्यांग मुलांचे शिबिर आयोजन केले होते आणि ह्या शिबिराचा लाभ भरपूर लाभार्थ्यांनी इथे घेतला आहे आणि आम्ही त्यांची निशुल्क तपासणी आणि पुढील काही ऑपरेशन्स आहेत ते आम्ही निशुल्क येथे करणार आहोत. आणि आम्हाला असे आम्ही हे <clears throat> शिबिर दरवर्षी करतो आणि ज्यांना ज्यांना या शिबिरात अजूनही लाभ घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी कधीही संपर्क करावा. आणि मी सर्वांना आवाहन करते की समाजातील अशा दुर्बल घटकांसाठी आपण नेहमी मदतशील राहावे आणि आमची शाळा आणि व्यवस्थापन समिती नेहमीच यात आम्ही कार्यशील असतो. आणि तुम्हा सर्वांनाही हेच आव्हान आहे की अशा लाभार्थ्यांना आमच्यापर्यंत तुम्ही पोचवा आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार केले जाईल. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.